नमस्कार, मी सुरेखा मोंडकर. आज सादर करते एक ललित लेख. स्वलिखित आहे. शीर्षक आहे दर्या किनारी एक किल्ला ग. चौलला गेल्यावर समुद्रावर सकाळ संध्याकाळ जायलाच हवं. नातवंड उशिरा उठतात, त्यामुळे पहाटे आम्ही दोघेच समुद्रतटी फिरतो. पण संध्याकाळी मात्र उन्हातान्हाची पर्वा न करता, भरती ओहोटीच्या वेळा न बघता सर्वांनी त्या रत्नाकराकडे धावायचं. जाताना आम्ही वाळूचे किल्ले बांधायचं सर्व सामान बरोबर घेऊन जातो. किल्ले बांधणं हे घर बांधण्याएवढं कठीण आणि कौशल्याचं काम आहे बरं का. निरनिराळ्या आकाराच्या प्लॅस्टिकच्या बादल्या, छोटे छोटे कप, डब्या, तऱ्हेतऱ्हेच्या आकाराची लहान मोठी झाकणं, घरातून बाद केलेल्या अनेक शोभेच्या वस्तू, सजावटीची फुलं, खेळातले मासे, बदकं, कासवं, कारंज, होड्या, बोटी, अगणित वस्तू. माती खणून काढायला बागकामाला वापरतो ते खुरपं. चौलला एका कपाटात आमचं किल्ले बांधणीचं सर्व सामान अगदी जय्यत तयार असतं. जेव्हा जातो तेव्हा प्रत्येक संध्याकाळी नवा किल्ला आणि नवी सजावट. आता नातवंड जरा मोठी झाली आहे, एक चार वर्षाचा आणि एक सहा वर्षाचा. त्यांचा उत्साह आणि मेहनत करायची शक्ती पण वाढली आहे. समुद्रावर आम्ही अनवाणीच चालतो. त्या दिवशी समुद्रावर पोचल्याबरोबर आम्ही नेहमीप्रमाणे बूट गाडीतच काढून ठेवले. सगळं बांधकाम साहित्य, पिण्याच्या पाण्याची बाटली घेऊन आम्ही वाळूत उतरलो. महाराजांच्याच पारखी नजरेने किल्ला बांधणीसाठी तपासून पारखून जागा निश्चित केली. सगळं सामान तिथे ठेवून आमचा मोर्चा दक्षिणेकडील रेवदंडा किल्ल्याकडे वळला. हा कार्यक्रम पण ठरलेलाच असतो बरं का. आमचा चौलचा सागर अत्यंत स्वच्छ, निर्मळ, अनाघ्रात, आश्वासक, सुरक्षित आहे. किनाऱ्यावर घोडागाड्या, उंट, करमणुकीची चक चक्र, खाऊच्या गाड्या अजिबात नाहीत. त्यामुळे भोचक, पैसे उडवून मौज मजेचं प्रदर्शन करणारे पर्यटक तिथे नाहीत. खरे निसर्गप्रेमीच तिथे आनंद लुटत असतात आणि इतरांना देत असतात. निसर्ग मनपूत कसा अनुभवायचा ह्याची जाण असणारा खरा रसिकच तिथे येतो. <laughs> कळलं मला हं, तुमच्या मनात काय आलं ते. मी माझ्या भोवतीच आरती ओवाळून घेत नाहीये काही. चौल माझं गाव आहे. मग मी चौलच्या समुद्रकिनारी नाही जाणार तर काय काशीदला उंटावर बसायला जाणार? <laughs> बांधकाम साहित्याच्या राखणीला चक्रधर बसला. आम्ही तिघे रेवदंड्याच्या किल्ल्याकडे निघालो. अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेल्या ह्या प्राचीन दणकट छातीच्या पत्थरी शूरवीर योद्ध्याला वंदन करूनच आमच्या किल्ल्याचं बांधकाम सुरू होतं. ती संध्याकाळ अत्यंत सुरेख होती. खूप शंख शिपल शिंपले रंगीबेरंगी दगडांची मालमत्ता आमच्या मालकीची झाली होती. आम्ही किल्ल्यापासून मुकरर जागेपाशी येईपर्यंत आमचा प्रशिक्षित चतुर हौशी चक्रधरने चांगला लांब रुंद खंदक खणून आमच्या सगळ्या बादल्या, डब्या, झाकडं, कप मातीने गच्च भरून ठेवले होते. खरं म्हणजे आम्ही ताबा घेतल्यानंतर त्याला त्याचा वॉक घ्यायची, समुद्रात जायची मुभा होती. आमचा किल्ला बांधून होईपर्यंतचा सगळा वेळ त्याला मोकळा असतो. <laughs> पण तो तर काय माझ्या नातवंडांपेक्षा बादलीवर जास्तच उत्सुक. किल्ल्याभर हातभार लावून गंमत ती गंमत सोडून तो बरा जाईल भटकायला. मग आमची एकच धुमस चक्री सुरू होते. वाळूने गच्च भरलेली मोठी बादली फाटकन उपडी करायची. तिला आधी सर्व बाजूंनी कुरवाळून मग शाबासकीच्या थापट्या मारून हलक्या हाताने उचलून बाजूला करायची. आपण मूध करतो की नाही, तसा झक्कास घुमटदार मुख्य किल्ला तयार झालेला असतो. मूद पण कशी निरनिराळ्या आकाराची असते नाही का? प्रसादाच्या शिऱ्याची नाजूक छोटीशी, भाताची जरा मोठी, उपम्याची मधलीच कुठली तरी. तशी ही मातीची मूद किल्ल्याची. छोट्या बादल्यामधील मुदी टाकून निरनिराळे टेहळणीचे बुरुज तयार होतात. अगदी भवानी मातेच्या मंदिरापासून टकमक टोकापासून हिरकणी बुरुजापर्यंत सगळं कसं आखीव रेखीव असतं. रंगीत दगडांची भक्कम तटबंदी होते. घरून आणलेली शोभेची फुलं खोचून तिथेच आजूबाजूला मिळालेल्या बेशर्मीच्या वेली खंदकाच्या भोवती रचून सुबक बाग तयार होते. आईस्क्रीमचा लांबट चौकोनी डबा मातीत रुपवून त्यात समुद्राचं पाणी घालून नितळ तलाव तयार होतो. खेळण्यातले मासे, कासवं त्यात गुण्या गोविंदाने नांदायला लागतात. किल्ल्यासमोर सुघड जागी कारंजा बसवलं जातं. मातीसाठी सभोवार खणून तयार झालेल्या खंदकावर काटक्या टाकून साकव बांधला जातो.
इतका भक्कम असतो तो की आमचे खेळण्यातले हत्ती घोडे त्यावरून युद्धाच्या जय्यत तयारीने शिंग करणे फुंकल्यावर दौडत जाऊ शकतात. खंदकात सुसरी मगरी हो आणि बाकी सगळे होतेच, आणि म्हणूनच बरोबर डायनोसॉर होता म्हणून तो सुद्धा मोक्याच्या जागी दबा धरून बसला होता. ती संध्याकाळ आमची खरोखरच बक्कळ मिळकतीची होती. आदल्या रात्री बहुतेक समुद्रकाठी हौशी मनमौजींची दणकून पार्टी झाली असावी. बियरच्या बाटल्यांचे जवळजवळ साठ सत्तर बिल्ले आम्हाला तिथे सापडले. ते जागोजागी लावून आम्ही किल्ला सजून साजिरा गोजिरा केला. किल्ला खूप रेखीव बुलंद घडतोय हे आमच्या लक्षात येतच होतं. आमच्या आजूबाजूला बघ्यांचा एक तरी थांबा व्हायचाच. फिरायला येणारे लोक किल्ल्याचा फोटो काढत होते, कौतुकाने बघत होते. आम्हाला कुठे वेळ होता त्यांच्याकडे बघायला. आमचा किल्ला तयार झाला होता. आम्ही चौघे छानपैकी मळलो होतो. दाग अच्छे होते है याचं जितं जागतं उदाहरण. अस्ताचलाला रविबिंब टेकत होतं. आता थोड्याच वेळात अंधार होणार. आमच्याकडचं सजावटीचं सामान पण संपलं होतं. सगळ्या बादल्या, पेले, डबे एकाच मातकट रंगाचे झाले होते. कपडे झटकत आम्ही घरी जायच्या तयारीने उभे राहिलो. सगळं बांधकाम साहित्य गोळा केलं. ते घरी नेऊन धुवून वाळवून पुढच्या बांधकामासाठी कपाटात ठेवून द्यायचं होतं. मी दुखणाऱ्या कमरेवर हात दाबत डोळे भरून खुशीने किल्ला पोटभर बघत होते. नातवंडांनी आमचे मासे, होड्या, कारंजी, फुलं सगळं उपटून गोळा करायला सुरुवात केली. सगळी मंडळी गुपचूप बादलीमध्ये पडत होते. सगळं घेतलं की नाही ह्यावर मी नजर फिरवली. शिल्लक होता तो किल्ला, पण तो पण कमालीचा देखणा, वैभवशाली दिसत होता. इतक्यात माझं लक्ष दोन्ही पिल्लांकडे गेलं. ते दबा धरून उभे होते. त्यांचा एकंदर पवित्रा, चेहऱ्यावरचे भाव, डोळ्यातील धोकादायक छटा, एकमेकांशी चाललेली चटरपटर बघून मी सावध झाले. हजारो शंकांच्या पाली कानाशी चुटपुटू लागल्या. ए, काय करताय? चला घरी जाऊया, अंधार पडेल आता. आजू, किल्ला मोडून जाऊया. त्यांच्या एकंदर देहबोलीत उतावीळपणा होता. काय? मी किंचाळलेच. इतका मेहनतीने बांधलेला सुबक साजिरा किल्ला मोडून फोडून उद्ध्वस्त करून टाकायचा?
अरे असू दे ना, कशाला फोडायचा? किती छान दिसतोय. लोक अजूनही बघायला येत आहेत, फोटो काढतायत. असू दे की. हेच लोक आपण गेल्यावर तो फोडून टाकणार आहेत. कशावरून? तसंच असतं ते. हो हो, नेहमीच तसं असतं. मोठ्याने छोट्याची री ओढली. ह्या बाबतीत दोघांचं एकमत व्हायचं. नव्या परिस्थितीत नव्या जमान्यात जन्माला आलेली, अजून कुंपणापलीकडचं जग, परिचयापलीकडची माणसं न पाहिलेली गुडघ्या एवढी मुलं मला त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने वयाने मोठ्या असणाऱ्या, जग पाहिलेल्या हजारो माणसांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विविध अनुभव घेतलेल्या, स्वतःला माहितगार मानणारीला एवढं मोठं तत्वज्ञान जनरीत माणसांच्या स्वभावाचं पृथक्करण सांगत होती. चक्रधर इतक्यात बादल्या घेऊन गाडीकडे वळला होता. मी एकदा किल्ल्याकडे पाहिलं, एकदा मुलांकडे पाहिलं. मनाविरुद्ध हलकेच मान हलवली. पडत्या फळाची आज्ञा मानून दोन्ही मुलं हर हर महादेव असा गजर करत किल्ल्यावर तुटून पडली. ए सांभाळून रे, सांभाळून, बिल्ले लागतील ना पायाला, मी ओरडले. पण त्यांचं लक्ष कुठे होतं माझ्याकडे? दोन तीन तास खपून बांधलेला किल्ला, बुरुज, तटबंदी सर्वांची एका क्षणात माती झाली होती. त्यावर थयथया नाचताना आनंद तर एवढा होता की आत्तापर्यंत आपला म्हणून बांधलेला किल्ला क्षणात शत्रुपक्षाचा झाला होता. आपण इथून गेल्यावर आपल्या कलाकृतीच्या मोडतोडीचा हिंसक आनंद हे सर्व बघे घेणार. त्यांना तो घातकी आनंद घेऊ द्यायचा नाही. आपल्या मेहनतीवर विघ्न संतोषी लोकांना पाणी फिरवू द्यायचं नाही. म्हणून त्यांनी मांडलेला खेळ त्यांनी स्वहस्तेच मोडून टाकला होता. मी उगीचच जरा जास्त गंभीर हळवी होत होते की काय कोण जाणे. मी लहानपणी काय करत होते? किल्ला मोडून टाकत होते का? मला आठवत नाही आहे. आणि ते सांगायला आता आई पण नाही आहे. पिल्लं तर खुश होती. हर्ष त्यांच्या अणुरेणूमध्ये ओतप्रोत भरला होता. मगाशी किल्ल्याचं कौतुक करणारा जनसमुदाय आता त्यांच्या बाललीलांचं पण कौतुक करत होता. त्यांचे बेहोश होऊन नाचतानाचे फोटो काढत होता. खरं म्हणजे ते तसंच असतं बहुतेक. माणसांनी किल्ला फोडला नसता तरी नंतर येणाऱ्या भरतीच्या लाटांनी त्याला गिळंकृत केलं असतं. वाळूचा किल्ला टिकून टिकून किती टिकणार? पिल्लांनी तर आनंद मिळवला. तसं पाहिल्यास मी राब राबून चवदार पदार्थ शिजवते, त्याची सुंदर डोळे तोषवणारी रचना करते, पण नंतर आम्ही ते खातोच ना, म्हणजे नष्ट करतो. मेहनतीने प्रसंगानुरूप तयार केलेला कल्पक केक त्याचे तुकडे तुकडे करतो. सुंदर दिसतायत म्हणून हे पदार्थ काही अनंत काळापर्यंत ठेवून देता येत नाहीत. दिवाळीतला किल्लाही नंतर फटाके फोडून उद्ध्वस्तच करतात. लहान मुलांना एखादी कलाकृती तयार करण्यात जेवढा आनंद मिळतो तेवढाच आनंद ती स्वहस्ते नष्ट करण्यात पण मिळत असणार. नवीन कारचे दोन भाग करणं, कागद फाडून बघणं, रंग बरबटून घेणं, काय असतं ह्या सर्व कृतीत? निर्मम वृत्ती, निरीच्छपणा, उत्सुकता, कुतूहल की व्यवहारीपणा? मला नाही सांगता येत बरोबर की चूक नाही कळत. पण त्यांना ज्या जगात जगायचं आहे त्याची रीत ते शिकतायत. पूर्वानुभवाने काही निष्कर्ष काढतायत. आपल्याला कमीत कमी त्रास व्हावा ह्यासाठी सहज सुलभ उपाय शोधतायत. कोण जाणे एक दिवस त्यांना योग्य दिशा सापडेल किंवा किंवा ते जे नक्की करतील तीच त्यांच्यासाठी योग्य दिशा असेल.